सेनगाव तालुका आणि गाव जे आहे ते उटी या ठिकाणी आलेलो आहोत आपण.
हो.
बापू, काय नाव आहे आपलं?
मग अंकुश.
बर, पूर्ण नाव?
अंकुश आबाजी ढोळे.
बर, हे कोणतं सरकार इकडलं आपलं?
कोणतं मग?
मतदान कोणतं आहे म्हणजे सध्या सरकारला कोणतं असतं मतदान वगैरे आपण कुठं करतो?
हिंगोली सर्कल. हा, हो, तालुका.
हिंगोली तालुका सेनगाव, बरोबर. बर, काय वाटतं इकडला कोण निवडून येईल, काय वाटतंय?
हा, काय सध्याच काय सांगता येत नाही.
तरी हवा हवा एखाद्या पक्षाचं असं की बा हे वाटते आपल्याला, ते वाटते, आजूबाजूचे लोक काय सांगतात?
मुटकुळ्या म्हणतात, कुणी ते पाना म्हणताय.
बर,
हा,
जास्त फोकस कोणत्यावर आहे?
मुटकुळे साहेबांनी कामं कशी केली इकडले आपल्या भागातले?
काय नाही, बरोबर.
नाही शेतकऱ्याचे सोयाबीनला कापसाला भाव,
काय नाही,
लाईटचं गीटचं असं काही?
लाईनच नाही, 8 दिवस झाली.
लाईट नाही.
हो, येती जाती येती जाती.
बर, किती आहे लोकसंख्या इथली अंदाजा? 2-2.5 हजार.
3.
कोणता कोणता समाज आहे बापू इथं?
मराठी जास्त आहे.
हा,
आता हे बुद्ध.
मातंग बौद्ध कमी कमी.
हो.
बर, सांगता येणार नाही इकडं कोण निवडून येईल तसं,
नाही, तसं काय सांगणार.
अंदाज बी नाही.
अंदाज आहे असं. हे पाण्या म्हणाले तर.
पाना म्हणाले. बरं बरं बरं.
तुम्हाला ठाऊक ना, उटी आहे ब्रह्मचारी उटी.
कुठे का आम्ही तिकडले म्हणून शेनगाव कडले नाही, आम्ही तिकडले हिंगोलीतले हो.
मी शेनगावचीच आहे ना.
आम्ही लय लांबून आलो तुम्हाला भेटायला.
शेनगाव म्हणल्यावर शेनगाव आपलं माहेर आहे.
बर, शेनगाव माहेर आहे का?
शेत.
बर, आता भरपूर वर्ष झाले.
हो,
बर, काय वाटते लाडक्या बहिणीचे पैसे गिसे भेटले?
ते केले पण मला भेटलेच नाहीत बाबा.
आणि निराधारचे पगार
मला पगार नाही, फक्त काय ते ते मोदीचे ते वावर उलूस 1.5 एकर आहे त्याचे येतात बाबा.
2-1 हजार भेटते.
हो, तेच आहे मग काय नाही.
धकते का तिथे शेतीत ना आपलं?
काय करा मग?
काहीच नाही, परवडत नाही.
पोरं सोरं काय द्यायलेत आता? तुम्ही देत नाही ना बाबा, ते आले तेच काम येतात.
हो, ते खाऊन टाकतात, पगार उचलून घेतात. निराधारची पगार
नाही, काहीच नाही.
धकते का शेतीवर का काय होते?
कशाचा धकन आले बाबा, लय अडचण व्हायली.
किती लेकर आहेत?
3
बर, पाहतात का, काळजी घेतात का?
घेतात काय तसं काय तसं.
बर, बघा.
जरा मुजोर आहे म्हणून जरा बरं आहे.
बर, हो, सुनबाई बर आहे.
मी मुजोर येईन बा. ते बरे आहेत, तिघी बरे आहेत.
बर
मुंबईला एक राहतो, एक औरंगाबादला राहतो आणि हे एक दुकानदार इथं राहतो.
बर बर.
हो,
लाडक्या बहिणीचे पैसे गिसे काही नाही?
भेटले ना ते केले बापा. 400 रुपये लावले मी मागून केले, केलेच नाही. कोणता बुवा देणार त्याला भांडणच करते जाऊन.
400 रुपये घेतले तरी नाही भेटलं.
हो.
बाप्पा.
म्हणजे उशिरा केलं मी.
बर बर
म्हणले म्हाताऱ्याच होत नाही गावातले म्हणले तर मी.
बर, आता कोण निवडून येईल बरं? काय वाटतं आपल्या इकडे कोण निवडून येईल?
हा, आता बापा ज्याची हे असेल ते मी काय सांगू.
तरी आपल्याला आता कोणाला वाटतंय बा कोण निवडून आलं पाहिजे, आपले पगार अशा काही गोष्टी भेटल्या पाहिजेत? कोण भेटते, कोण वाटेल असं? तानाजी पाटील आलते का आपल्या गावात पहिल्यांदा केव्हा भेटाय?
हो,
काय केलं काय काम काम वगैरे झाले काही काढले?
काहीच नाही.
काहीच नाही.
कधी आले ते भेटाय?
आता माग घालते.
हे इलेक्शनच्या आतवर?
हो, हे.
पण मत मागायला येतात फक्त?
हो.
पगार नाहीत देत?
हो.
काहीच म्हणत नाहीत?
हो, मग म्हाताऱ्या माणसाच्या सोयी घ्या ना तुम्ही.
हो, मग तेच तर विचारायला लागलो, मला काय भेटते का नाही पगार गिगार काही?
मग नाही म्हणाले ना.
काहीच नाही?
काहीच नाही.
बर.
फक्त ते मोदीचे जे येतात बाबा ते झाला तेच आहे, मग काहीच नाही.
त्या हव्याचं ना आपल्याला काय लक्ष. हो, तरी पण वाटतं ना सर. शेती वगैरे आहे का आपल्याकडे? नाही.